बांगलादेशातील हिंसाचाराच्या निषेधार्थ शिरपूर शहर कडकडीत बंद. बांगलादेशात सुरू असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिरपूर शहरात सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेपासून कडकडीत बंद पाडण्यात आला. बांगलादेशात आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय उलथापालथ झाली. त्यानंतर सुरू झालेल्या हिंदूंसह अल्पसंख्याकांवर अत्याचार केला जात असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने दखल घेऊन बांगलादेशातील हिंदूंचे संरक्षण करावे व यासाठी योग्य ती पावले उचलावीत, यासाठी सतरा ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाजातर्फे बंद पुकारण्यात आला. त्यामुळे शहरात मुख्य बाजारपेठेसह सर्वत्र शुकशुकाट दिसून आला. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे. बांगलादेशातील घटनेचा निषेध म्हणून शांततेत बंद पाडण्याचे आवाहन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आले होते. त्यानुसार हिंदूंसह अल्पसंख्याकांवर अत्याचार केले जात असल्याच्या निषेधार्थ आज सकाळपासून शिरपूर शहरात कडकडीत बंद पाडण्यात आला. अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व आस्थापन बंद ठेवत व्यापाऱ्यांनी देखील बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या बंदच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर पोलीस प्रशासनातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील, जयपाल हिरे यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात शहरात बंदोबस्त तैनात करण्यात आला. बंद यशस्वी झाल्यानंतर भाजपाचे जिल्हाध्यक्ष बबनभाऊ चौधरी यांनी नागरिकांचे, दुकानदारांचे आणि पोलीस दलाचे आभार मानले.
बांगलादेशामध्ये हिंदू व अल्पसंख्याक समाजावर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये बंदचे आवाहन करण्यात आलं. त्याचप्रमाणे आज धुळे जिल्हा हिंदुत्ववादी सकल हिंदू समाजाने आवाहन केल्यानुसार बंद आहे. सकल हिंदू समाजाने जे आवाहन केलं त्याला प्रतिसाद देत शंभर टक्का शिरपूर आज या ठिकाणी बंद आहे. म्हणून या ठिकाणच्या व्यापाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.